हाय, नमस्कार. मी रोहन दसवडकर. Marathi Worldमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या मी सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या सेटवरती आहे आणि या मालिकेच्या अगदी सुरुवातीच्या भागापासून आत्तापर्यंत एक चेहरा तुम्हाला सतत दिसत असेल, तो म्हणजे जयश्री ताईंचा, ज्या जोगतिनीची भूमिका करतायत मालिकेमध्ये. ताई, खूप खूप स्वागत आहे Marathi Worldमध्ये. कशा आहात?
Thank you. मी मजेत.
कसं एकंदरीत शूट वगैरे सुरू आहे? आता लग्नाचा सीझन वगैरे दाखवलाय अधिराज आणि नित्याच्या आणि तुम्ही जयदीप गौरीपासून अधिराज नित्यापर्यंतच्या साक्षीदार आहात. कसं वाटतंय आता हे लग्न होईल किंवा नाही होईल हे तुम्हाला जास्ती माहिती आहे आमच्यापेक्षा. काय सांगाल?
त्यासाठी 7 जुलैला रविवारी दुपारी 1 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता महा एपिसोड होणार आहे.
Yes.
तेव्हाच कळेल की जयदीप गौरीचं किंवा अधिराज नित्याचं लग्न होईल की नाही. आणि ट्विस्ट तर आहेच आहे.
Yes.
आणि या लग्नाचा खूप तामझाम केलेला आहे. म्हणजे खूपच म्हणजे खर्चापासून ते हे सगळं जे लग्न जे आहे ते विवाह सोहळा आहे सामूहिक, त्यामध्ये या दोघांचं लग्न होतंय की नाही हे बघण्यासाठी 7 जुलैची वाट बघावी लागेल.
प्रेक्षकांचं खूप प्रेम तुम्हाला देखील मिळतंय. जेवढं मेन रील जे कास्ट आहेत त्यांना मिळतंय, तेवढंच प्रेम तुम्हाला देखील मिळतंय. आज लोकं तुम्हाला ओळखतायत. मला एकदम सुरुवातीला जायला आवडेल की तुम्हाला ही भूमिका कशी मिळालेली एकंदरीत?
इकडं कुणाल अहिरे होता, EP होता इकडं तो.
हं, हं, हं.
आणि तो म्हणाला, ताई ही एक एक दिवसाचं काम आहे, करशील का?
हां, हां, हां.
तर मी म्हटलं, का नाही करणार, करेन ना, नक्की करेन. तर मला बोलवलं. त्या दिवशी मी पहिल्यांदा ही कॅरेक्टर करत होते.
हं, हं.
तर मी तुळजापूरची असल्यामुळे तिकडे जोगतीन पाहिलेली आहेत.
ओके. हां, हां, हां.
त्या कशा बोलतात, त्या कशा राहतात किंवा त्या कशा दिसतात आणि एकंदरीत कसं त्यांचं बिहेवियर असतं की मोठ्या आवाजात बोलणं किंवा असंही बघितलेलं आहे मी गावाकडं की अंगात येतं तेव्हा त्या वेगळ्याच ह्याच्यात जातात आणि बोलतात पण.
हं, हं, हं.
त्यांचा असं धारदार आवाज असतो आणि ते एक भविष्य सांगितल्यासारखं म्हणजे देवीच्या एक मेसेंजर म्हणून की तिथपर्यंत पोहोचतात आणि नेहमी सत्याच्या बाजूनं काम करत आलेले आहे की ते नेहमी सत्याच्या बाजूनच जोगतीन आहे.
हं, हं. बरोबर. Yes.
नित्या अधिराजच्या पण आयुष्यात तिनं म्हणजे जयदीप गौरीला जेवढी साथ दिली आहे तेवढीच नित्याने अधिराजला आत्तापर्यंत ते आहे.
हं, हं.
ते काय म्हणता येईल की त्यांना साथ आणि सिरियल संपेपर्यंत बहुतेक जोगतीन त्यांना दोघांनाही साथ देणारच आहे.
साथ दिलेली. साथ. मालिकेमध्ये कुठलंही कॅरेक्टर असू दे, ते जेवढं शालिनीशी पंगा घेत नाही तेवढा पंगा तुम्ही घेतलेला आहे. म्हणजे शालिनीला जे करायचं असते त्याच्या अगदी उलट दिशेने तुम्ही ते सगळं फिरवता. काय सांगाल एकंदरीत, भीती वगैरे नाही वाटत या गोष्टीची?
मी पहिल्यांदा या सिरियलमध्ये काम करताना थोडीशी भीती होती, मला हे जमेन की नाही.
हं, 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 हं.
किंवा खूप प्रॅक्टिस करून वगैरे मी हे कॅरेक्टर केलं आणि चंद्रकांत कनसे सर होते इकडं, तर खूप सांभाळून घ्यायचे.
हं, हं.
आणि आत्ताही शशी असेल, तेजस असेल किंवा रोहित असेल, माझं नेहमी गौरी आणि जयदीपसोबत शूट लागलेलं आहे आत्तापर्यंत आणि माईंसोबत लागलेलं आहे.
हं, हं, हं. येस.
त्यांच्यासोबतचा पण माझा खूप चांगला अनुभव आहे, की वर्षा मॅमनी खूप साथ दिलेली आहे, की कधी-कधी काही गोष्टी घडायच्या, की व्हायचं नाही, तर तेव्हा त्यांनी बेरिंग पकड किंवा थोडा वेळ थांबून करूया आपण किंवा बाकी पण सगळ्याच लोकांनी खूपच हे केलेलं आहे, साथ दिलेली आहे मला.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
असं आहे एकंदरीत.
माझा पुढचा प्रश्न तोच होता, की वर्षा उसगावकर मॅम बरोबर काम करायचं ही प्रत्येकाचं एक ड्रीम असतं. आम्ही देखील ज्यावेळेस त्यांचा Interview वगैरे घेतो, की आम्हाला देखील खूप आनंद होतो. तुम्ही तर कंटिन्यू त्यांच्याबरोबर ती काम करताय. कसं सांगाल एकंदरीत कसं आहे त्यांच्याबरोबर पर्टिक्युलरली हा काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा आहे?
त्यांची एक फिल्म आली होती पैज लग्नाची आणि मी 10वी ला होते तेव्हा.
हां, हां. बरोबर. हं, हं, हं.
तर मला खूप टीव्ही बघायचा खूप नाद होता.
हं, हं.
तर आमच्या घरचा टीव्ही बंद होता आणि आमच्या गावात एक सुताराचं घर आहे.
हं, हं, हं.
तर त्यांच्याकडे मी टीव्ही बघायला जायचे. तर मला फार वर्षा उसगावकर त्यावेळेस आमच्या वेळेस तर त्याच हे होत्या, की त्यांनी जे काही पर्व गाजवले त्यांचं ते प्रचंड फॅनच होते पहिल्यापासून.
Yes, yes, yes. हं, हं, हं.
आणि पैज लग्नाची होती, तर तेव्हा त्या काकूंना मी म्हणाले, की "काकू प्लीज टीव्ही लावा." "नाही, नाही माझे भांडे घासायचे." तर म्हटले, "मी घासते, पण मला टीव्ही पाहिजे." आणि तेव्हा सीरियल दामिनी पण होतं खूप गाजलेलं आणि मी त्यांची रोज भांडे घासायची.
हां, बरोबर.
तर माझ्या आईला जेव्हा कळलं, तेव्हा आईनं मला खूप मारलं होतं. घरी टीव्ही बंद एवढ्यासाठी करतो, की लेकरू अभ्यास करेल वगैरे. पण मला तेव्हापासूनच वाटत होतं, की आपण कधी भेटू यांना वगैरे.
हं, हं.
जेव्हा पहिल्यांदा मी त्यांच्यासोबत काम केलं, तर इतकं भारी वाटलं, की माझी इच्छा इतकी प्रबळ होती, की इथपर्यंत आणून पोहोचवलं आणि त्यांच्यासोबत मला काम करायला मिळालं.
तुम्ही ही गोष्ट शेअर केली वर्षा मॅम सोबत?
हो, केली, केली. त्यांना त्याच मला म्हणाल्या, की "बघ किती तुझी इच्छा होती, की प्रबळ आहे, की माझ्यासोबत काम करायला तुला मिळालं."
काय रिएक्शन होती त्यांची? प्रबळ इच्छा. काम कर. आणि खूप चांगला योगायोग आहे हा असं म्हणावं लागेल. बरं, तुम्ही विषयामध्ये सांगितलं, की तुम्ही तुळजापूरचे आहात. मग आता दर्शनाला वगैरे तुमचं जाणं-येणं होतं का?
मी जेव्हा केव्हा तुळजापूरला जाणं होतं, तेव्हा माझ्या सासूबाई किंवा माझ्या घरातले दर्शन घडवतातच घडवतात आणि काही केलं तर आम्ही तुळजाभवानीच्या मंदिरात दर्शनाला जातो, जातो.
हं, हं. क्या
एक आमचं तर ते काय म्हणता येईल, की गाव पण आहे आणि आम्ही मानतो पण खूप.
Yes, yes, yes.
आमच्या घरातले कोणी नॉनव्हेज वगैरे खात नाहीत.
हं, हं, हं.
तर एकंदरीत आमच्या पाठीशी तुळजाभवानी खूप आहे.
क्या आणि एकंदरीत मग आता तुम्ही एकदम वेल नोन चेहरा आहात, तर अशा ठिकाणी ज्यावेळेस जातात तर लोकं थांबून वगैरे पाय वगैरे पडतात का?
हो.
किंवा काही काही प्रश्न त्यांच्याशी रिलेटेड विचारतात का? की असं का, तसं का? असा काही एखादा किस्सा घडलाय का?
इथं सेटवरती आले होते.
हां, हां.
आजी आल्या होत्या.
हं.
जवळ-जवळ मुली होत्या काही. त्याच्यानंतर 40शी 45ली 50 आणि 55-60 पर्यंतचे बायका आणि मुली आल्या होत्या. तर त्या खूप माझी चप्पल होती पायात, तर इथं सेटवरती आल्यावर पाया पडत होते. तर म्हटलं, "आजी मी खूप लहान आहे तुमच्यापेक्षा."
हं, हं.
तर त्या म्हणाल्या, "नाही, नाही, आमच्यासाठी तुम्ही देवीच आहात. तुम्ही जे काही घडवता, जयदीप गौरीच्या पाठीशी उभे राहता."
हं, हं.
आणि जेव्हा माझं 2:30 वाजता पॅकअप झालं, घरी निघाले, तेव्हा एक जण म्हणालं त्यातलं पाया पडणाऱ्यांपैकी, "त्या तुम्ही होतात? वाटतच नाही तुमच्याकडे बघून त्या तुम्ही होतात म्हणून."
ओके. हां, हां.
<chuckles> असा झालेला किस्सा.
एकंदरीत तुमचं नित्या, अधिराज त्यांच्याबरोबरचं किंवा पावनी झालं, बरेच लोकं मालिकेमध्ये इतर स्टार कास्ट त्यांच्याबरोबरचं बॉन्ड कसं आहे आता क्रिएट झालं?
खूप चांगलं झालंय. म्हणजे निगेटिव्ह भूमिका जरी करत असल्या त्यांनी, की माधवी असेल म्हणजे शालिनी असेल किंवा पावनी असेल, तर त्या खूप स्वभावाने वेगळ्या आहेत.
येस. हां. हं, हं, हं.
जे साकारतात कॅरेक्टर बिलकुलच तसे त्यांचे स्वभाव नाहीत.
हं, हं, हं.
आणि माझं फार शूट नाही लागत, पण मी जेव्हा केव्हा येते तेव्हा इथं आल्यावर जी एनर्जी येते ती खूपच भारी आहे.
हं.
म्हणजे सगळ्यांसोबतच माझं बॉन्ड राहिलेलं आहे, की इव्हन आम्हा होत्या अगोदर, दादासाहेब होते, संजू होता इकडे, कपिल होता, भक्ती होती, मीनाक्षी होती, देव हे जाऊचं जावेचं कॅरेक्टर करायला त्यांच्यासोबत.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं. कॅरेक्टर करत होत्या. हां.
आणि नवीन आलेल्यांपैकी माधवीताई आहेत जुवेकर, त्याच्यानंतर तात्या आहेत, ते सगळ्यांसोबतच माझं जमतं.
हं, हं, हं. आता एकंदरीत 4 वर्ष तुम्ही कंटिन्यू ही भूमिका साकारताय. आता किती जम बसलाय तुमचा याच्यावर आणि आता परत तुम्हाला मालिकामध्ये अशा वेगवेगळ्या पात्र साकारायला आवडेल का तुम्हाला?
आजच आम्ही दुपारी जेवण करताना तेजस म्हणाले, की पहिल्या एपिसोडला जे पाहिलं होतं मी ते आत्तापर्यंत तुमच्यामध्ये खूप बदल झालाय, की काय म्हणता येईल, की तुम्ही
हं, हं. प्रोग्रेस खूप छान दिसतो.
हां, प्रोग्रेस खूप छान झाली आहे तुमच्यामध्ये.
हं, हं. आणि असाच प्रोग्रेस ती दिवसेंदिवस वाढत जाऊ दे. तुम्ही खूप जास्त ग्रो करा आणि असंच आज 1100 झाले आहेत, पुढे त्याचे 2000 3000 होऊ दे आणि आम्ही कंटिन्यू तुम्हाला पाहत राहू आणि वेगवेगळ्या मालिकात देखील पाहण्याची इच्छा आहे. यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much. Thank you.